करते.
आजच्या या कार्यक्रमासाठी आताच विजयजी चौधरी यांना देखील विनंती करतो, त्यांनी कृपया आखाड्यामध्ये जायचं आहे.
महाराष्ट्र राज्याचे
आता नुकतेच आपल्या सर्वांचे लाडके नेते, महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यासोबत आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय नामदार गिरीश भाऊ महाजन साहेब, आदरणीय मंत्री गुलाबराव पाटील साहेब, केंद्रीय राज्यमंत्री आदरणीय रक्षाताई खडसे, खासदार स्मिताताई वाघ, आमदार राजूमामा भोळे, आमदार मंगेशभाई चव्हाण, आमदार चंद्रकांत पाटीलजी, आमदार चंद्रकांत सोनवणेजी, आमदार किशोर पाटीलजी, आमदार अनिल भाईदास पाटीलजी, रोहित भाई पटेल, रोहित जी पटेल, इनको मैं विनती करता हूँ कि आप अखाड़े में आए.
एक मिनिट.
आमदार अमोल भाऊ जावडे,
हो, हो.
धन्यवाद.
आमदार अमोल पाटील.
एक मिनिट. मुख्यमंत्री साहेबांच्या शुभहस्ते लाडक्या बहिणीच्या कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. यांच्या समवेत आलेले सन्माननीय मंगेशदादा चव्हाण, चाळीसगावचे विद्यमान आमदार, रक्षाताई खडसे, स्मिताताई वाघ अशा मान्यवरांचं आगमन झालेलं आहे.
एक मिनिट.
मान्यवर स्थानापन्न झाल्याशिवाय कुस्तीला प्रारंभ करू नका.
पंचांना माझी विनंती राहील, थोडं खायचं पण चांगलं खायची ही परंपरा माननीय नामदार गिरीश भाऊनी केलेलं आहे. 22 कुस्त्याचं मैदान आहे, आंतरराष्ट्रीय कीर्तीचं आहे. पाहुणं बसल्या कुस्तीला प्रारंभ करा आणि अपेक्षा पाटीलनं ताबा घेतलेला आहे.
आजच्या या आपल्या नमो कुस्ती 20 देवाभाऊ केसरी या कुस्ती महाकुंभासाठी आपल्या सर्वांमध्ये उपस्थित आहेत आपल्या सर्वांचे लाडके मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्याचे भाग्यविधाते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचबरोबर आपल्या सर्वांचे लाडके नेते, ज्यांच्या माध्यमातून हे आयोजन झालेले आहे ते आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय गिरीश महाजन साहेब, त्याचप्रमाणे.